नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या विधानाविषयी राहुरी शिवसैनिकांनी मारले अमित शहा यांच्या फोटोला जोडे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा दिनांक वीस डिसेंबर रोजी राहुरी तालुका उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या वतीनं अमित शहा यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. राहुरी शहरातील नगर मनमाड रोडवर असलेल्या राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती समोर उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे राहुरी तालुका प्रमुख सचिन मसे यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसैनिकांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख सचिन मस्के, युवासेना तालुका प्रमुख रोहन भुजडी, आपासाहेब खेवरे, भरत धोत्रे, शहाजी वराळे, चैतन्य म्हसे, शरफुद्दीन शेख, सुनील तनपुरे, अमित भागवत, अभिजित भुजाडी, तुषार भुजाडी, किरण म्हसे, अजय हिवाळे, श्री माने, श्री तनपुरे आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
आंबेडकरांचा,
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काय? अमित शहाचं करायचं काय?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे अमित शहाचं करायचं काय? अरे अमित शहाचं करायचं काय? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आंबेडकरांचा. अरे अमित शहाचं करायचं काय?
अरे अमित शहाचं करायचं काय?
बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं असे बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अमित शहा जे बोलले त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. ज्या महामानवानी भारताचं संविधान लिहिलं त्याबद्दल असं आक्षेपार्ह वक्तव्य करणं म्हणजे त्या महामानवाची विटंबना केल्यासारखंच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक व्यक्ती नसून हा एक विचार आहे, ज्या विचाराने लाखो करोडो व्यक्तींना न्याय मागण्याचा हक्क मिळालेला आहे. तरी या अमित शहानी जे वक्तव्य केलं त्याचं आम्ही निषेध व्यक्त करतो व या अमित शहानी सर्व भारताच्या जनतेची माफी मागावी अशी आमची भावना आहे व आम्ही त्यांचं या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे.
राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.